सांगलीवरनं बरीच चर्चा होते आहे. तुमचं नाव सुद्धा सांगलीच्या जागेला घेऊन बोललं जात आहे की तुम्हीच ती जागा ठाकरेंच्या शिवसेनेला जावी यासाठी प्रयत्न केले, काही दूरचा विचार केला आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंनी त्या जागेसाठी फार प्रतिष्ठा पणाला लावली. पण आता तिथे तिरंगी लढत होते आहे, vishal patil अपक्ष उभे आहेत. खरंच नेमकं काय झालं सांगलीच्या बाबतीत?
काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेसशीही त्या मतदारसंघात ताकद आहे, पण आम्ही तो मतदारसंघ मागितला नाही आणि तो न मागितल्यामुळं शिवसेना आणि काँग्रेस यांची त्याच्यात चर्चा झाली. आमच्या चर्चेचा प्रश्न आलेला नाही. आणि उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत किंवा त्यांचे सहकारी हे माझ्या सल्ल्याने ऐकत असते तर आणखीन 2-3 ठिकाणी वेगळे निर्णय झाले असते. ते त्यांचा निर्णय करतात, ते त्यांचा पक्ष चालवतात, त्यांचा पक्ष मी चालवण्या इतकं मी मोठा नाही आहे. आणि त्यांच्या एकदा डोक्यात आलं, खरं झालं असं की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा जो मतदारसंघ आहे तिथं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पूर्वी ती जागा मिळालेली होती, त्यांचा खासदार तिथं होता, तो पक्ष सोडून गेला त्यांचा, त्यामुळे तो आणि हातकणंगले ह्या दोन्ही ठिकाणी त्यांना त्यांचे उमेदवार उभे करायचे होते, त्यासाठी ते आग्रही सुरुवातीपासून होते. शाहू महाराजां जिथं जातील त्यांना ती जागा द्यायची अशी चर्चा पुसटची झाली. पण शाहू महाराजांनी आधी शिवसेनेच्याशी चर्चा केली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी काँग्रेसचा निर्णय घेतला. काँग्रेसचा निर्णय घेतल्यावर तात्काळ उद्धवजी यांनी सांगलीवर हक्क सांगायला सुरुवात केला आणि ते अतिशय आग्रही होते आणि त्यांनी तिथं जाऊन त्यांचा उमेदवारी घोषित केला. एवढंच ह्याच्यात आहे, माझा काही रोल नाही, माझा कधी संबंध नाही आला. आणि मी अपेक्षित होतो की हे काही फार क्लिष्ट नाही आहे, सरळ सरळ कुणाला जागा द्यायची हे दिसतच होतं, त्यामुळं मला त्याच्याबद्दल बोलण्याचा काही प्रश्न आला नाही. आता काँग्रेसने शिवसेनेशी काय चर्चा केल्या, ती जागा शिवसेनेला कशी गेली, हे त्या दोन पक्षातला प्रश्न आहे. मला दोन्ही पक्ष सारखे आहेत. मी महाराष्ट्रात ज्या 10 जागा लढवतो, मी याचा खुलासा अतिशय उत्तम अधिक मोकळेपणाने करेन, पण आता मी आघाडीचा घटक आहे, त्यामुळे आघाडीतल्या झालेल्या चर्चा बाहेर सांगणं हे आघाडीचा एक प्रमुख घटक पक्ष म्हणून मला योग्य वाटत नाहीत. त्यामुळं कधीतरी नंतर मी याचा खुलासा करेन. आज मला महाराष्ट्रात आम्ही ज्या जागा लढवतोय त्या 10 जागेवर शिवसेनेचंही सहकार्य पाहिजे आणि काँग्रेसचंही सहकार्य पाहिजे, म्हणून झालेल्या निर्णयावर कोणती टिप्पणी करणं मला योग्य वाटत नाही.
पण यामध्ये सांगलीच्या जागेमध्ये संजय काका पाटील थर्ड टाइम लकी असा विषय झालेला आहे. त्यांच्यासाठी तर मतांचं विभाजन होत असेल तर ते चांगलं दिसतंय, म्हणजे तुमच्या विरोधकांना एक जागा मिळते असं चित्र आहे.
असं आज चित्र तयार झालेलं आहे. पण महाविकास आघाडी जर संघटितपणाने तिथं राहिली तर तिथंही भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जनमत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला पराभूत करायचं ही भावना प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळं त्याचा परिणाम हा निवडणुकीत दिसेलच.